गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे अध्यात्म यात्रेचे हे एकोणतीसावे प्रवचन पुष्प, एकोणतीसावा भाग आहे. आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा दुसरा अध्याय सांख्ययोग याचा अभ्यास करत आहोत. मागील भागात आपण स्थिर जीवनाची गुरुकिल्ली कोणाला प्राप्त होते व स्थिर ज्ञानी स्थितप्रज्ञ मनुष्य कसा ओळखावा याचे अध्ययन अभ्यास केले. आजच्या प्रवचन पुष्पात आपण प्रतिभावान स्थिर मनुष्य कसा असतो, त्याची लक्षणे कोणती व परब्रह्माचा अनुभव कसा घ्यावा याचे श्रवण करणार आहोत. आजच्याही प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या काळातील मनुष्याला कोणता संदेश उपदेश करणार आहेत हे आजचे श्रवण झाल्यानंतर प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत.
कुरुक्षेत्राचे रणांगण आहे. अर्जुन भगवान श्रीकृष्णांना विविध प्रश्न विचारतो आहे, त्याच्या मनाचे समाधान करून घेत आहे. जणू काही स्वतःचा आत्मविश्वास वाढवत आहे. स्वप्रोत्साहन कसे मिळेल याचे मार्गदर्शन त्याचे गुरु, त्याचा भगवंत भगवान श्रीकृष्ण गुरु श्रीकृष्णांकडून मिळवून घेत आहे. अर्जुन भगवान श्रीकृष्णांना पुढील बुद्धिमान प्रश्न विचारतो. अर्जुन म्हणतो, भगवंता, अहो गुरुराया, मला तुम्ही प्रतिभावान स्थिर मनुष्य कसा असतो, प्रतिभावान स्थिर ज्ञानी मनुष्य कसा असतो, त्याची लक्षणे कोणती, हे जरा समजून सांगा हो गुरुराया. भगवान श्रीकृष्ण मनामध्ये स्मित हास्य करत अर्जुनाच्या ह्या बुद्धिमान प्रश्नाची उत्तरे ह्याप्रमाणे देतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, पौर्णिमेच्या दिवशी पूर्ण चंद्र जसा या जगावर समप्रमाणात आनंददायी कोमल मृदू प्रकाश पसरवत असतो, जेव्हा तो चंद्र या जगावर प्रकाश पसरवतो तो समान रीतीने पसरवतो, तो कुठलाही भेदभाव करत नाही. आनंददायी प्रकाशामध्ये, मृदू कोमल प्रकाशामध्ये कुठलाही भेदभाव करत नाही. अर्जुना, त्याचप्रमाणे प्रतिभावान स्थिर ज्ञानी मनुष्य त्याचे प्रेम ह्या जगावर समरसतेने, समप्रमाणात, समान मनाने पसरवतो. अर्जुना, त्याच्या प्रेमामध्ये कुठलाही भेदभाव कधीही आढळत नाही. अर्जुना, तो प्रत्येक सजीव प्राण्याशी, निर्जीव वस्तूशी दयाळूपणे वागतो. अर्जुना, असा हा प्रतिभावान स्थिर ज्ञानी मनुष्य असतो. त्याची आणखी काही लक्षणे आहेत, ती पण तू स्थिर शांत चित्ताने ऐकून घे अर्जुना. त्याच्या जीवनाच्या प्रत्येक परिस्थितीमध्ये त्याचे चैतन्य शुद्ध झालेले, पवित्र झालेले चैतन्यावर तो कधीही कुठलाही परिणाम कधीही होऊ देत नाही अर्जुना.
एखाद्या कार्यात यश प्राप्त झाले तर तो त्या यशाचा अहंकार कदापि बाळगत नाही आणि नंतर एखाद्या कार्यामध्ये त्याला अपयश प्राप्त झाले तर त्या अपयशामुळे तो कधीही खचून जात नाही, निराश होत नाही, हताश होत नाही अर्जुना. तो त्याच्या भावनांवर सदैव आवर घालत असतो. तो कधीही अतिउत्साही होत नाही किंवा दुःखीही होत नाही अर्जुना, कारण त्याचे कर्म, त्याचे कार्य, त्याचे काम तो मन लावून करतो, प्रामाणिकपणे करतो, शुद्ध पवित्र भावनेने करतो, सद्भावाने करतो, निरपेक्षतेने करतो, निरीच्छेने करतो अर्जुना. आणि त्या कर्माचे आलेले परिणाम, कर्मफळ तो माझ्या चरणी वाहतो अर्जुना. म्हणून असा प्रतिभावान स्थिर ज्ञानी मनुष्य प्रत्येक विकारांपासून मुक्त असतो, प्रत्येक शारीरिक वासनांपासून, मानसिक वासनांपासून मुक्त असतो अर्जुना. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, द्वेष, अहंकार याचा साधा ओरखडा देखील त्याच्या चित्तावर नसतो अर्जुना. प्रत्येक शारीरिक क्रिया एक गरज म्हणून करतो, त्यात कधीही स्वतःला अडकवून घेत नाही अर्जुना. अशा प्रकारचा हा प्रतिभावान स्थिर ज्ञानी मनुष्य असतो अर्जुना. संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये देखील एक सुंदर अप्रतिम उदाहरण देऊन या प्रतिभावान स्थिर ज्ञानी मनुष्याचे वर्णन केलेले आहे. संत ज्ञानेश्वर माऊली त्यांच्या नम्र भाषेमध्ये म्हणतात, अहो हा प्रतिभावान स्थिर ज्ञानी मनुष्य म्हणजे जणू काही एका कासवासारखा असतो. कासव ज्याप्रमाणे त्याचे अवयव त्याच्या इच्छेनुसार आत बाहेर करतो, एखादा जीव त्याच्या जवळ आला, प्राणी त्याच्या जवळ आला तर तो कासव त्याचे अवयव आतमध्ये ओढतो, पण जेव्हा कोणीही नसेल तेव्हा तो कासव जणू काही त्याच्या मनामध्ये सद्भाव निर्माण करतो आणि त्याच्या अवयवांचे मुक्त विहार करत असतो. त्याचप्रमाणे हा प्रतिभावान स्थिर ज्ञानी मनुष्य त्याचे ज्ञानेंद्रिये, कर्मेंद्रिये, मन, विचार, भावना, बुद्धी, इच्छा यावर संपूर्ण नियंत्रण मिळवतो व त्याच्या इच्छेनुसार चैतन्याच्या सर्वोच्च स्तरावर जगत ह्या सर्व गोष्टींना तो नियंत्रण करतो. अशा प्रकारचा कासवासारखा जगणारा हा प्रतिभावान स्थिर ज्ञानी मनुष्य आहे, असे संत ज्ञानेश्वर माऊली मधुरपणे ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात. माऊली म्हणतात, हा प्रतिभावान स्थिर ज्ञानी मनुष्य त्याच्या जिभेवर, त्याच्या मनावर, त्याच्या वाचेवर, वाणीवर संपूर्ण नियंत्रण मिळवलेला असतो. जेव्हा आवश्यक असेल तेव्हाच तो शब्द त्याच्या जिभेवर आणतो आणि तो व्यक्त करतो. आवश्यकता नसेल तर तो सदैव मौनामध्ये असतो, असे संत ज्ञानेश्वर माऊली सुंदरपणे वर्णन करतात. माऊली म्हणतात, अहो एखाद्या शेतामध्ये, सुपीक शेतामध्ये, सुपीक जमिनीमध्ये जेव्हा विविध प्रकारच्या पिकांची लागवड होत असते तेव्हा त्या शेतामध्ये, त्या मळ्यामध्ये जर एखादे विषारी झाड झाडाने अंकुर घेतले आणि त्या झाडाची वाढ होऊ लागली आणि त्या शेतकऱ्याला जर ते विषारी झाड दिसले तर तो शेतकरी जसा फांद्या पाने तोडत बसत नाही, तर तो शेतकरी मुळासकट त्या विषारी झाडाला उपटून शेताच्या बाहेर फेकून देतो. त्याचप्रमाणे हा प्रतिभावान स्थिर ज्ञानी मनुष्य त्याच्या जिभेवर, वाचेवर, वाणीवर, मनावर संपूर्ण नियंत्रण मिळवतो आणि ज्या अशुद्धता त्याच्या चित्तामध्ये आहेत वाणीद्वारे, वाचेद्वारे, मनाद्वारे त्याला समूळ उपटून फेकतो. अशा प्रकारचा हा सुजान शेतकरी म्हणजे प्रतिभावान स्थिर ज्ञानी मनुष्य आहे. अर्जुना, तो सतत त्याच्या जिभेवरून कोणते शब्द व्यक्त होत आहेत, त्याच्या मनामध्ये कोणता भाव आहे, विचार कोणते आहेत, याचा सतत मनन निधिध्यासन करत असतो, तो म्हणजे प्रतिभावान स्थिर ज्ञानी मनुष्य आहे अर्जुना, असे भगवान श्रीकृष्णांनी कुरुक्षेत्राच्या रणांगणावर अर्जुनाला सांगितले, असे संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ज्याप्रमाणे हा मनुष्य प्रतिभावान स्थिर ज्ञानी मनुष्य जगतो, त्याचे प्रत्येक कर्तव्य कर्म करतो, पण त्याच्या मनामध्ये भाव सद्भाव असतो, निरपेक्षतेने कर्म करतो. त्याचप्रमाणे अर्जुना, तुला जे मी कर्म दिलेले आहे, युद्ध कर्म दिलेले आहे, धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी तुझ्या हातामध्ये मीच शस्त्र दिलेले आहेत अर्जुना, ते शस्त्र उचल, उभा राहा आणि सद्भावाने प्रतिभावान स्थिर ज्ञानी मनुष्यासारखा युद्ध कर्म कर अर्जुना, तेच तुझे कर्तव्य आहे, हे नीटपणे समजून घे अर्जुना. पुढे अर्जुन भगवान श्रीकृष्णांना पुढील सात्विक प्रश्न विचारतो. अर्जुन म्हणतो, भगवंता, तुम तुम्ही माझे गुरु आहात ना, मग माझ्या पुढील प्रश्नाचेही उत्तर द्या हो गुरुराया. अर्जुन विचारतो की भगवंता, मला परब्रह्माचा अनुभव कसा घ्यावा याचे मार्गदर्शन करा हो भगवंता. त्याप्रमाणे प्रेमळ भगवान श्रीकृष्ण गुरु श्रीकृष्ण अर्जुनाला परब्रह्माचा अनुभव कसा घेता येईल याचे मार्गदर्शन करत आहेत. अर्जुना, परब्रह्माच्या अनुभवाचे गुह्य ज्ञान मी तुला आता सांगतो, ते शांत चित्ताने समजून घे रे अर्जुना. घाई घाईमध्ये गडबडीमध्ये ऐकलेले ज्ञान कानापर्यंत पोहोचते, पण ते मनापर्यंत जात नाही अर्जुना. त्यामुळे तुझे चित्त शांत आणि स्थिर कर अर्जुना. अर्जुना, अरे मनुष्य नावाच्या या यंत्रामध्ये अनेक ज्ञानेंद्रिये कर्मेंद्रिये दिलेले आहेत अर्जुना. त्यापैकी एक ज्ञानेंद्रिय म्हणजे जीभ. प्रत्येक ज्ञानेंद्रियाला एक कर्म दिलेले आहे, पण जिभेला दोन कर्म दिलेले आहेत अर्जुना. पहिलं म्हणजे चव घेणे आणि दुसरं कर्म म्हणजे शब्द उच्चारणे अर्जुना. अशी दुहेरी जबाबदारी जिभेला दिलेली आहे अर्जुना. म्हणून जिभेला दुधारी तलवार असे देखील संबोधतात अर्जुना. जो मनुष्य जिभेवर नियंत्रण मिळवू शकतो तो मनुष्य ह्या जगावर म्हणजे स्वतःवर आधी नियंत्रण मिळवतो, नंतर बाह्य जगावर नियंत्रण मिळवायला सुरुवात करतो अर्जुना. अर्जुना, ह्या मनुष्य जीवनामध्ये सर्वात अवघड कठीण जर काही असेल तर चवीचा प्रतिकार करणे आणि शब्दाच्या उच्चारांचा सांभाळून उपयोग करणे ह्या दोन गोष्टी आहेत अर्जुना. जीभ हा शरीराचा एकच असा भाग आहे, त्यावर मी दुहेरी जबाबदारी मनुष्याला दिलेली आहे अर्जुना. चव आणि बोलण्याच्या इच्छेचा प्रतिकार करणे हे सर्वात कठीण आहे अर्जुना. पण दोन्हीही गोष्टी जगण्यासाठी, जीवनासाठी अत्यंत उपयुक्त आणि प्रभावी देखील आहेत अर्जुना. त्यामुळे मनुष्याने चव घेतानाही बुद्धिमत्तेचा वापर करून आवश्यक तेवढीच चव घेऊन पोट भरले पाहिजे आणि बोलताना देखील जेवढे आवश्यक, समर्पक, उपयुक्त आहे, गोड आहे, मधुर आहे तेवढेच बोलले पाहिजे अर्जुना. म्हणून मी तुला परत एकदा सांगतोय की जो मनुष्य जिभेवर नियंत्रण मिळवतो तो अगोदर स्वतःवर नियंत्रण मिळवायला सुरुवात करतो अर्जुना. आणि जो मनुष्य स्वतःवर नियंत्रण मिळवायचा प्रयत्न करतो, त्याचा प्रारंभ करतो, तो मनुष्य परब्रह्माच्या अनुभवाच्या चरणकमलापर्यंत अगोदर जाऊन पोहोचतो अर्जुना. आणि हळूहळू क्रमाक्रमाने दररोज हा मनुष्य जेव्हा जिभेवर संपूर्ण नियंत्रण मिळवतो तेव्हा तो मनुष्य त्याचे शरीर, इंद्रिये, मन, बुद्धी यांना संपूर्ण नियंत्रण मिळवतो आणि स्वतःची ओळख चैतन्याच्या स्तरावर, चित्ताच्या स्तरावर, आत्म्याच्या स्तरावर करतो अर्जुना.
आणि त्याचे चैतन्य शुद्ध पवित्र होते आणि म्हणून त्या मनुष्याचे जीवन देखील पवित्र होते. आत्ता थोड्या वेळा वेळापूर्वी मी तुला प्रतिभावान, स्थिर, ज्ञानी, स्थितप्रज्ञ मनुष्याची लक्षणे सांगितली. तोच हा मनुष्य आहे, स्थितप्रज्ञ, प्रतिभावान, ज्ञानी, स्थिर, ज्याला स्थिर जीवनाची गुरुकिल्ली प्राप्त झालेली असते, तोच मनुष्य शुद्ध चैतन्याच्या स्तरावर जीवन जगतो आणि त्याला परब्रह्माचा अनुभव यायला सुरुवात होते. अर्जुना, अशा प्रकारचा व्यक्ती परब्रह्माचा अनुभव घेत असताना, प्रतिभावान स्थिर जीवन जगत असताना आपले प्रत्येक कर्तव्य कर्म मात्र चोखपणे, प्रामाणिकपणे, शुद्धतेने, पवित्रतेने पार पाडत असतो. अर्जुना, आपल्या प्रत्येक कर्तव्य कर्माचा तो कदापि विसर पडू देत नाही अर्जुना. त्यामुळे अर्जुना, तुला आता समजले असेल की परब्रह्माचा अनुभव कोणाला येतो रे. मग तुलाही परब्रह्माचा अनुभव येऊ शकतो. तू ही एक प्रतिभावान, स्थिर, ज्ञानी मनुष्य आहेस अर्जुना. हे फक्त तुला परत एकदा ह्या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर मनामध्ये, चित्तामध्ये जागृत करायचे आहे अर्जुना. अरे तू माझा भक्त आहेस, तू माझा शिष्य आहेस, तू माझा प्राण आहेस, तू माझा श्वास आहेस अर्जुना. तूच प्रतिभावान, तूच ज्ञानी, तूच स्थिर आहेस आणि तुला परब्रह्माचा अनुभव देण्यासाठीच मी तुझ्या जवळ आलोय अर्जुना. त्यामुळे तू देखील तुला जन्मापासून मिळालेले आणि तू सावधपणे जागरूकतेने निवडलेले कर्म म्हणजे युद्ध कर्म प्रामाणिकपणे, शुद्धपणे, सद्भावाने, निरपेक्षतेने, निरीच्छ मनाने कर अर्जुना, कारण हेच तुझे कर्तव्य आहे. कर्तव्य कर्मात कदापि कुठलाही कसर सोडू नकोस अर्जुना. संपूर्ण प्रयत्नाने, पुरुषार्थाने, स्वप्रयत्नाने, आत्मप्रयत्नाने तुझे कर्म चोखपणे बजाव अर्जुना. ह्या प्रकारे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला श्रवण घडून आणतात आणि परब्रह्माचा अनुभव तो सुद्धा कसा घेऊ शकतो याचे मार्गदर्शन करतात. ज्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांनी कुरुक्षेत्राच्या रणांगणावर अर्जुनाला, त्या काळातील अर्जुनाला मार्गदर्शन केले, त्याचप्रमाणे आजच्या अर्जुनाला, आजच्या काळातील प्रत्येक मनुष्याला भगवान श्रीकृष्ण संत ज्ञानेश्वर माऊली हा संदेश जणू काही देत आहेत की प्रत्येक मनुष्याने स्थिर, प्रतिभावान, ज्ञानी होऊन परब्रह्माचा अनुभव घेत घेत जन्मापासून मिळालेले व त्या मनुष्याने सावधतेने, जागरूकतेने निवडलेले प्रत्येक कर्म शुद्धतेने, पवित्रतेने करावे आणि आनंदाने, समाधाने, शांततेने त्याचे जीवन जगावे. अशा प्रकारचा संदेश भगवान श्रीकृष्ण संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या प्रवचन पुष्पात आजच्या अर्जुनाला देत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा दुसरा अध्याय सांख्य योग याचे अध्ययन अभ्यास करत आहोत. या प्रवचन मालिकेच्या माध्यमाने आपण भगवान श्रीकृष्णांनी आणि संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्याप्रमाणे ह्या जगाला श्रवण घडवले, आपल्यालाही ते श्रवण दररोज घडवत आहेत. आज आपण परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले, त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. पुढील तिसाव्या प्रवचन पुष्पात, तिसाव्या भागात आपण इंद्रिय बुद्धिमत्तेचे कशा प्रकारे अपहरण करतात हे समजून घेणार आहोत आणि योगाने कोणाला आशीर्वाद मिळू शकतो ह्याचेही श्रवण भगवान श्रीकृष्ण संत ज्ञानेश्वर माऊली आपल्याला घडवणार आहेत. आजची झालेली वाणी सेवा भगवान भगवंताच्या चरणी, प्रभू श्री राम, प्रभू श्री कृष्णांच्या चरणी, संत ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.